नमस्कार मित्रांनो, डबल OOAcademy Pune मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आज आपण माहिती पाहणार आहे अन्न पुरवठा विभाग तसंच ग्राहक संरक्षण विभागातील जे उच्चस्तर लिपिक पद आहे, कोणतं उच्चस्तर लिपिक पद आहे, या पदासाठी कोणकोणती कर्तव्य आहेत हे या ठिकाणी आपण पाहणार आहे. तसंच मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पुरवठा निरीक्षक पदासाठी काय काय कर्तव्य आहेत आणि त्यांच्या काय जबाबदाऱ्या आहेत याची संपूर्ण माहिती पाहिली. तो व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता जास्त त्याचे संपूर्ण कामं. आज आपण या ठिकाणी उच्चस्तर लिपिक यांची माहिती पाहणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, या ठिकाणी पुरवठा निरीक्षकसाठी आपण ऑनलाईन बॅच या ठिकाणी सुरू केली असून ही बॅच फक्त आपल्याला नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये मिळणार आहे. मित्रांनो, या बॅचचा तुम्ही फायदा घेऊ शकता जास्तीत जास्त, कारण की ऑफर दिलेली आहे. ही बॅच तुम्ही फक्त नऊशे नव्याण्णव रुपये जॉईन करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला live class, recorded lecture, test series, notes, ebook, कम्प्युटरवर पाहण्याची सुद्धा सुविधा, आयफोनवर पाहण्याची सुविधा, ह्या सगळ्या सुविधा तुम्हाला त्यामध्ये काय दिलेल्या आहेत की जेणेकरून तुमचा एकही मार्क जाऊ नये. आणि विशेषतः मित्रांनो लक्षात ठेवा, ही परीक्षा कठीण असल्यामुळे तुम्हाला जास्त प्रकारचा अभ्यास करायचा आहे, त्यासाठी ही बॅच आपण दिलेली आहे, ज्यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका त्याच धर्तीवर सर्व प्रश्नपत्रिका सुद्धा असतील. ज्यांना बॅच जॉईन करण्याची इच्छा आहे, ही ऑफर फक्त काही कालावधीसाठी आहे. तुम्ही ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर कॉल करून किंवा व्हॉट्सअप मेसेज करून या बॅचची जास्तीत जास्त काय तुम्ही काय करू शकता, माहिती मिळवून घेऊ शकता आणि बॅच जॉईन करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी हे जे लिपिक पद आहे, वर्ग तीनचं हे पद असून यांना अनौपचारिक संदर्भावर विहित मुदतीमध्ये कारवाई करायचं यांचं कर्तव्य आहे. तसंच योजनेअंतर्गत देयके पारित करणे, योजनेसाठी आवश्यक असलेले अर्थसहाय्य प्राप्त करून घेण्यासाठी वित्त विभागाकडे नस्ती सादर करणे, तसंच योजनेच्या अंतर्गत जो खर्च असतो त्याच्या प्रतिपूर्तीकरता केंद्र शासनाकरता दावे सादर करणे, हे सगळे उच्चस्तर लिपिक जे आहे या पदांचं या ठिकाणी काय आहे, कार्य आहे. नंतर जे महालेखा परीक्षक असतात त्यांच्या आक्षेपांच्या अनुषंगाने माहिती तयार करणे, अन्नधान्य खरेदी व साठवणुकीसाठी अनुषंगाने देयकाचं प्रदान करणे, हे सर्व कामं या ठिकाणी जे लिपिक आहेत त्यांचे असतात. तसंच यांच्यासोबत कार्य करण्यासाठी पुरवठा निरीक्षकांना मदत करण्यासाठी लिपिक असतात की जे बिलं वगैरे तयार करण्याचं काम सुद्धा हे या ठिकाणी काय करत असतात. नंतर विकेंद्रित खरेदी योजनेअंतर्गत दाव्यासंदर्भातील प्रदाने जे आहेत, या ठिकाणी एखादा माल जर खरेदी केला असेल गव्हर्नमेंटनं तर त्याच्यासाठी पैसे देण्याचं कार्यसुद्धा, प्रदाने देण्याचं कामसुद्धा या ठिकाणी हे करत असतात. तसंच न्यायालयीन प्रकरणं असतील, काही वैद्यकीय खर्च प्रतिपूर्ती प्रकरणं असतील, काही या ठिकाणी भत्ता निर्वाह निधी याचे या ठिकाणी सॉरी भविष्य निर्वाह निधीचे सर्व अग्रिमी असतील किंवा त्यांची व्याजाची आकारणी असेल, या सगळ्या गोष्टीचं जे हे असतील, समस्या असतील किंवा प्रकरणं न्यायाधीन असतील तर त्यांचं तोडगा काढणे, त्याच्यावर हे करणे याचं सुद्धा कार्य यांचं आहे. तसंच सात सहा नंबर कार्यालयाच्या खर्चाच्या अनुषंगाने कार्यालयातील आदेश काढणे ही जबाबदारी सुद्धा यांची आहे. नंतर आहे सातवा नंबर, देयके संगणीकृत प्रणालीमध्ये तयार करून घेणे, कोषागारात सादर करणे आणि नोंदवही अद्ययावत करणे हे देखील यांचं काय कार्य आहे. म्हणजे या ठिकाणी जे बिल्स असतील ते ऑनलाईन टाकणे, जर ऑनलाईन असतील तर ठीक, किंवा हाताने असतील तर ते या ठिकाणी ऑनलाईन याच्यामध्ये एंट्र्या करणे आणि कोषागार कार्यालय जे असतं आपलं भारतातलं महाराष्ट्रातलं त्या कोषागार कार्यालय असते ते काय सादर करून अद्ययावत करणे. तसंच सेवार्थ प्रणाली अद्ययावत करणे, मासिक खर्च जे असतील ते विवरणपत्र तयार करणे, म्हणजे या ठिकाणी ताळेबंद तयार करणे, महिन्याचा काय खर्च झाला काय नाही झाला. नंतर वेगवेगळ्या योजनेअंतर्गत देयकाची अदायगी करणे, स्वीय प्रचपंजी म्हणजेच काय सॉरी कॅश बुक जे आहे ते खाते अद्ययावत करणे, तसंच income tax, G S T, gross याबाबतची सर्व कामे करण्याचं काम यांचं आहे. तसंच यांच्यासोबत सोबत जे पुरवठा निरीक्षक त्यांना सुद्धा मदत करण्याचं कार्य यांच्याकडेच त्या ठिकाणी दिले जात असते. तर हे सर्व कार्य उच्चस्तर लिपिक गट क यांच्यामार्फत काय केले जातात. तर अशा तऱ्हेने मित्रांनो आपण आज त्यांची माहिती पाहिलेली आहे. तर आपण या ठिकाणी लिपिक पदासाठी फॉर्म भरला नसेल तर ताबडतोब भरून घ्या आणि आपली जी बॅच आहे या बॅचमध्ये सुद्धा तुम्ही जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला लिपिक तसंच पुरवठा निरीक्षक दोन्ही पदांसाठी तुमचा काय अभ्यासक्रम या ठिकाणी काय कव्हर केला जाऊ शकतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.